नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे 10 वाजले, तर कामं वगैरे सगळे आवरलेत आणि आता मी घेतले blouse cutting करायला. तर हा ब्लाऊज आहे तो आहे 37 साईजचा. तर तुम्हाला मी एकदा मेजर सांगते. हा प्रिन्सेस कट blouse cutting करायचा आहे. तर साईज आहे 37 साईज, म्हणजे 37 साईजचा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कट blouse cutting करायचा. पूर्ण उंची आहे 14 शिवून, बाहीची उंची आहे 9.5, दंडघेर आहे डावा 11.5 आणि उजवा 11, कमर आहे 32, पुढचा गळा आहे 7 आणि मागचा गळा आवडीप्रमाणे, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, 4 पदरी घडी करून घ्यायचे. म्हणजे ज्या नवीन मैत्रिणी व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सांगते. तर हे बघा, हा अस्तर आहे, हा आहे 1 मीटर, कारण लांब हाताचा कोपऱ्यापर्यंत ब्लाऊज असला तर 1 मीटर अस्तर लागतो. हे बघा, हा असा अस्तरची घडी होती, ही अशी अस्तरची घडी होती. तर हे बघा, हा काट आणि हा काट दोन्ही जॉईंट होते. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, घडी खोलायची, अशी खोलायची आणि हा काट आणि हा काट ह्या बाजूला आहे, तर आपल्याला घडी अशी करायची. त्याच्यामुळे काय होतं, ब्लाऊज परफेक्ट बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. नाहीतर काही अशा पण कमेंट करतात की ताई मग ते अस्तर उलट सुलट, असं काही नाही, उलट सुलट नाही, अस्तर सेमच असतं, याच्यामध्ये काही फरक नसतो. किंवा याच्यावरच्या लाइनिंग आडव्या उभ्या असं काही नाही, ब्लाऊज बसण्याशी मतलब. तो तुमचा ब्लाऊज आहे तो व्यवस्थित ठेवायचा आहे, अस्तरमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तर हे बघा, आता काठ ह्या साईडला आला, ह्या साईडला आला, आपण घडी अशी ठेवून घेतली आणि डायरेक्ट अस्तरवरती blouse cutting करणार आहे. पेपर कटिंग वगैरे काही केलं नाही, princess cut blouse direct cutting अस्तरवर. तर हे बघा, अशी घडी करून घ्यायची. आधी आपल्याला काय करायचं, छातीचा एकचा चौथा भाग काढायचा. तर काय करायचं, हे बघा, ज्या नवीन मैत्रिणी आता ज्यांना लिहिता वाचता येत नाही किंवा त्यांना नवीन शिकताय तर कसं भाग काढायचा माहिती नाही, त्यांच्यासाठी सांगते. तर हे बघा, 37, जिथे 37 येतं तो आकडा घ्यायचा आहे, बरोबर ह्याच्यावरती हा एक आकडा म्हणजे टेपचा हा भाग आहे तो इथं लावायचा आणि याचे 2 भाग करायचे. हे बघा, 37चा काय झाला, 2 भाग झाले, म्हणजे दुसरा भाग झाला. तर दुसरा भाग किती आला, म्हणजे निम्म, 37च्या निम्म. तर 37च्या निम्म किती येतं, 18.5, आणि 18.5 वरती परत 1 पासून लावायचंय. तर हा झाला चौथा भाग, म्हणजे आता परत डबल केलं मी, टेप डबल झालाय. तर हे बघा, याचे 2 भाग झाले, आधीचे 2 भाग आणि हे 2 भाग, 4 भाग झाले. तर आता बघू आपण किती येतं. हे बघा, 9.25, म्हणजे 37चा चौथा भाग आला 9.25. एक भाग, एका भाकरीचे 4 तुकडे जसं करतो आपण, किंवा एका चपातीचे 4 भाग करतो आपण, म्हणतो चतकुर भाग, तसा हा चतकुर भाग काढलाय 9.25 आला. तर 37चा एक भाग आला 9.25, त्याच्यामध्ये आपल्याला शिलाईसाठी मिळवायचंय. तुम्हाला जर आतून जागा जास्त ठेवायची असेल तर 2 इंच मिळवा, जर मीडियम ठेवायची असेल तर तुम्ही 1.5 इंच मिळवा. तर हे बघा, अगोदर काय करायचं आपल्याला, ही जी मोकळी बाजू आहे ह्या साईड कडून इकडं 9.25 लावून घ्यायचं.
निशाण केलं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये जास्त जागा ठेवण्यासाठी 2 इंच मिळवायचंय. तर इथं मी 2 इंच मिळवलंय आणि एवढी घडी ती सरकून घ्यायची अशा प्रकारे. नंतर याचे आपल्याला काय करायचे, 4 भाग करायचे. तर आता टोटल घडी किती आली ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, टोटल घडी आली 11.25. हे 4 भाग करायचे. हे बघा, अशी 4 पदरी घडी करून घ्यायची. हा मोकळा भाग आहे, वर आला पाहिजे, खालचा मोकळा भाग खाली आला पाहिजे. आणि ही बाहीची उंची इकडे आरामशीर तुमची किती मोठी बाही असली तरी बाही निघते. आता ही बंद बाजू आहे, ह्या दोन्ही बंद बाजू आल्यात. हा झाला वरचा भाग आणि हा झाला खालचा भाग. तर हा मागचा पुढचा दोन्ही भाग इथं निघतात. वेगवेगळी कटिंग करायची गरज नाही, वेळ फुकट घालायची गरज नाही आणि ब्लाऊज पण पटकन कटिंग होतो. तर हे बघा, आता आपल्याला काय करायचंय, हे सरकायला नको म्हणून इथं टाचण्या लावून घ्यायच्या. आता चारी पदराला अशी एक टाचणी लावून घ्यायची. आता इकडे आरामशीर आपली काय निघते, बाही, डबलची बाही निघते आणि इथं 4 पदरी आपला मागचा पुढचा भाग दोन्ही कटिंग होतात. तर आता आपल्याला काय करायचंय, ही झाली आपली घडी. आता आपल्याला पूर्ण उंची लावायची. आता पूर्ण उंची कस्टमरची तुमची किती असेल तेवढी लावायची तुम्ही. इथं बघा 16 साईजचा पण ब्लाऊज बसतो, म्हणजे जर शिवून 15 15.5 ब्लाऊज असेल तरी पण आरामशीर बसतो, किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तरी. आता पूर्ण उंची आहे कस्टमरची 14, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच शिलाईसाठी मिळवायचंय. ह्या साईडला पण निशाण लावून घ्यायचं 14, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी. आता आपल्याला काय करायचंय, गळ्याची रुंदी. आता एखाद्याचं शोल्डर उतरत असेल तर गळ्याची रुंदी आपल्याला लावायची 2.25 इंच. आता यांचं शोल्डर उतरतं म्हणून गळ्याला 2.25 इंच रुंदी लावली गळ्याची. नंतर शोल्डर लावायचं आपल्याला 3 इंचाचं, तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. शिवून माझा 2.5 राहणार आहे म्हणून मी 3 घेतलंय. तुमचं शिवून जर तुम्हाला 3 पाहिजे असेल तर तुम्ही 3.5 घ्यायचे. तुमचं शिलाईमध्ये किती जातं तेवढं ऍड करायचे. त्याच्यानंतर गळ्याची उंची, आता गळा पुढचा आहे, पुढच्या गळ्याची उंची तुमची आज जी कस्टमरची असेल त्याप्रमाणे. आता इथं मी 7.5 लावते पुढच्या गळ्याची उंची, अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, 7 गळा शिवून राहील. आणि इथं 2.5 इंच रुंदी घ्यायची गळ्याची. गळ्याची वरती रुंदी घेतली आपण 2.25 इंच आणि खाली घेतली 2.5 इंच. हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला मुंडा लावायचा आहे. मुंड्याची उंची लावायची आपल्याला 6 इंच. आता हे 2.5 इंचाचं अंतर आहे, इथून पुढे आपल्याला 3 इंच घ्यायचंय, म्हणजे आपला परफेक्ट चौकोन येतो. आणि आता हे चौकोन हे मी तयार करून घेते, तुम्ही बघा.
तर हे झाले आपले चौकोन तयार. हा झाला गळ्याचा चौकोन, हा झाला मुंड्याचा चौकोन आणि ही झाली आपली पूर्ण उंची. आता पूर्ण उंची जसं मी तुम्हाला बोलले की 14 आहे आणि आपण पूर्ण उंची घेतली आहे 15. तर आता ह्या बाजूला मोकळ्या साईडला आपल्याला इथं अर्धा इंच वरती लावायचंय, म्हणजे लाइनिंग पासून वरच्या साईडला अर्धा इंच लावून घ्यायचंय आकार देण्यासाठी. इथं असा थोडासा राऊंड आकार देऊन घ्यायचाय, म्हणजे ब्लाऊज स्टिचिंग वेळेस खूप सुंदर ब्लाऊज बसतो, खालीवर होत नाही कपडा, त्याच्यासाठी. तर हा अर्धा इंचाचा आकार देऊन घेतला. आता आपल्याला लावायचा आहे मेन प्रिन्स कटचा पॉइंट, कटोरीचा पॉइंट. तर हे बघा, आता इथं 37 साईजचा ब्लाऊज आहे, तर मी इथं 4 लावते. आता 4 पासून ही मोकळी बाजू आहे, ह्या साईडला लावायचंय आपल्याला 0.75 इंच आणि ह्या साईडला म्हणजे बंद बाजूला इकडे लावायचंय आपल्याला 0.75 इंच, किंवा तुम्ही अर्धा इंच पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, अर्धा इंच घेतलं तर आपल्याला खाली राहिलं इथं 3.25 इंच, 3.25 आणि एक लाईन. तर इथं 0.25 इंचाची एक लाईन ओढून घ्यायची, म्हणजे आपल्याला ती येते शिलाईसाठी, किंवा नाही ओढली तरी चालतं. इथं आपलं 0.25 इंच शिलाईमध्ये गेलं पाहिजे काच बटन पट्टीमध्ये. तुम्ही जर अर्धा इंच घेतलं तर मग प्रिन्स कटचा भाग आहे तो चपटा बसतो. तर आता बघा, मी इथं अर्धा इंच लावले आणि इथं 0.75 इंच लावले. आता आपल्याला उंची लावून घ्यायची, तर उंची लावायची आपल्याला 4.5 इंच टकची उंची. हे अंतर आहे का ते पण सेम आलंय का ते बघायचंय. 4 इंचावरती निशाण करायचं, कारण इथून आपण 4 लावलं होतं, इथं पण आपलं 4 आलं पाहिजे. आता हा चौकोन आहे, सॉरी हा त्रिकोण आहे, तो तयार करून घ्यायचा आहे. ही आदली मधले पॉइंट, नंतर हा त्रिकोण आणि हा एक त्रिकोण. आता एखाद्याला जर जास्त पप पाहिजे असेल तर तुम्ही इथे 1 इंच पण घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे बघा, ह्या चौकोनापासून इकडं आडवं ह्या साईडला 1.5 इंचावरती एक निशाण लावायचंय आणि आपल्याला हा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आकार देताना इथं असं असं काही करायची गरज नाही, खूप सुंदर असा ब्लाऊज बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. इथं थोडासा राऊंड शेप द्यायचा आहे, टोकवर जायचं ह्या पॉइंट वरती आणि ह्या पॉइंट वरतून आपल्याला जायचं ह्या 1.5 इंचावर. तर हा झाला प्रिन्स कटचा आकार. खूप साधी सोपी पद्धत आहे, कोणालाही blouse cutting करता येईल, लहान मुलीला सुद्धा कटिंग करता येईल, एवढी सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचंय, इथून 1 इंच आतला आकार देण्यासाठी आणि बॅक साईडचा आकार देण्यासाठी, मग जे मागच्या भागाचा आकार देण्यासाठी अर्धा इंच पुढे लावायचे, म्हणजे 1.5 इंच. हा मागचा झाला, हा पुढचा झाला.
आता हे दोन्ही आकार आहेत ते जॉईंट करून घ्यायचे. हा झाला मागचा आकार आणि हा झाला पुढचा आकार. आता गळ्याला तुम्ही पुढच्या गळ्याला जसा पाहिजे तसा आकार देऊ शकता, पंचकोनी त्रिकोणी कसा पाहिजे तुम्हाला तसा चौकोन ठेवू शकता. तर आता इथे मी पंचकोनी आकार देणार आहे. तर हे बघा, इथून पुढं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचंय असं क्रॉस, आणि हा आकार इकडे जॉईन करायचा. तर हा झाला पुढच्या गळ्याचा आकार. आता हा भाग असा उलटायचा आहे. हा झाला पुढचा भाग, हा पुढचा भाग आहे तो वरती करायचा आहे आणि इथं आपल्याला गळ्याची उंची देऊन घ्यायची. आता मागच्या गळ्याची उंची आहे 11 लावायची. शिवून जर तुमच्या गळ्याची उंची 10.5 असेल तर मग तुम्ही 11 लावायची. त्याच्यानंतर गळ्याची रुंदी लावायची 2.5 इंच आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा. हे फक्त मी निशाण करून ठेवले, तुम्ही नंतर करू शकता. आता इथे तुम्हाला डीप आकार पाहिजे असेल, नॉट लावायचा असेल तर डीप गळा द्यायचा आहे. जर तुम्हाला नॉट नसेल लावायची तर डीप गळ्याचा आकार द्यायचा नाही. तर हा झाला आपला प्रिन्सेस कट परफेक्ट. आता फक्त हा कटिंग करायचा आहे. आता इथं आपल्याला बाही कटिंग करायची, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, बाहीची उंची लावून घ्यायची. आता बाहीची उंची आहे 9.5, तर 9.5 मध्ये 1 इंच शिलाईसाठी तुमचं 0.75 इंच जात असेल 0.75 इंच घ्या, 1 इंच जात असेल 1 इंच घ्या. तर हे बघा, आता 9.5 बाहीची उंची आहे, तर याच्यामध्ये मी 0.75 इंच शिलाईसाठी घेते, तर 10.25 ही झाली बाहीची उंची. इथं आपल्याला लाइनिंग ओढून घ्यायची आणि चेक करायचं सगळीकडे सेम अंतर आले का, 10.25 10.25, तर परफेक्ट आहे. आता याच्यानंतर काय करायचं, ह्या बाहीला असं फोल्ड करून घ्यायचं. ही झाली 4 पदर, हे 2 आणि ते 2, 4 पदर झालेत. आता आपल्याला बाही कटिंग करताना काय करायचंय, बाहीला बऱ्याच ताई म्हणतात की ताई बाही कटिंगच्या वेळेस काय होतं की आम्ही ज्यावेळेस बाही जोडतो त्यावेळेस इथं मुंड्यामध्ये कमी पडते बाही. तर का कमी पडते, कारण छातीचा 1चा चौथा भाग घ्यायचा असतो. चौथा भाग म्हणजे एक भाग, समजा एक आपण जसा एक भाग काढला 9.25 आला 37चा, तर एक भाग आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा मिळवायचं. ते जर मिळवलं नाही तर आपल्याला बाही कमी पडते मुंड्यामध्ये जोडताना. आता एक भाग आला होता आपला 9.25. आता तुम्ही बघा 9.25 आणि त्याच्यामध्ये जर अर्धा इंच मिळवलं तर किती झालं, 9.75. मग आता 9.75 तर इथं बघा ही घडी आहे, ती 9.25ची आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवलं तर किती झालं 9.75. तर आता आपल्याला काय करायचं, इथं जॉईंट द्यायला लागेल, एवढा कपडा कमी पडतोय तर हा जॉईंट द्यायचा आहे. जॉईंट दिल्याच्या नंतरच तुमची बाही परफेक्ट बसणार आहे. जॉईंट द्यायलाच लागतो कारण ऍडजस्ट करायला लागतो. तर हे बघा इथं जॉईंट द्यायचा आहे. तर जॉईंट देते वेळेस काय करायचंय, आता इथं किती 1.75 इंच कपडा कमी पडतोय, शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण जॉईंट करू तेव्हा पाव पाव इंच जाईल. तर मग तुम्हाला काय करायचंय, 2.5 इंचाचा जॉईंट द्यायचा आहे, 2.5 इंच कपडा कटिंग करायचा आहे आणि याला जॉईंट द्यायचा आहे. आता आपण हा त्यालाच आकार देऊन घेऊ. आता इथं बघा मुंड्यामध्ये आपल्याला 2.5 इंचावरती एक निशाण करायचं आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला पहिला आकार आणि हा दुसरा आकार. त्यानंतर इथं दंडघेर, आता तुमचा दंडघेर किती येतो त्याचा निम्मा करायचा आहे आणि निम्म्यामध्ये परत शिलाईसाठी एक्स्ट्रा मिळवायचंय. आता समजा 12 असेल तर 6 येईल आणि 6 मध्ये 1.5 इंच शिलाईसाठी आतमध्ये जागा ठेवायची 1.5 इंचाची. तर हे बघा असा तुमचा दंडघेर येतो. आता इथं जॉईंट द्यायचंय म्हणून मग मी इथं कट नाही करणार आहे, असाच ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो आता तुम्ही बघितलं बाही कशी आखायची, प्रिन्सेस कट ब्लाउज कसा आखायचा, कसं कुठं मेजर लावायचं. तर व्हिडिओ खूप मोठा होतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये मी तुम्हाला कटिंग दाखवणार नाही. नेक्स्ट भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये blouse cutting परफेक्ट कसा करायचा. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.